नमस्कार, मी नम्रता मुरकर रिद्धी क्रिएशनच्या किचनमध्ये सर्वांचं स्वागत करते. पावसाला नुकतीच सुरुवात झाली आहे आणि पाऊस म्हटला की सर्वांनाच भजी खायला खूप आवडतात. गरमागरम भजी आणि वाफाळलेला मसाला चहा याचं समीकरणच लई भारी. म्हणूनच तुमच्यासाठी खास भज्यांची रेसिपी शेअर करत आहे. सर्वप्रथम आपण कांदा भजी बघूया.
कांदा भजी बनवण्यासाठी इथे कांदा आधी चिरून घेऊया. हे वरचं पण असं काढून घ्यायचं आणि सोलाण्याच्या साहाय्याने हा मधला जो गर आहे तो काढून घ्यायचा, म्हणजे आपल्याला पाती काढायला बरं पडतं. अशा प्रकारे आणि असा कांदा चिरून घ्यायचा आहे. साल काढायची. कांदा चिरताना असा चिरायचा आहे, अशा बारीक बारीक त्याच्या पाती करायच्या आहेत. पाती एकदम पातळ पण नाही आणि एकदम जाड्या पण नाही, अशा पद्धतीने करायच्या आहेत. एक रुपयाचं कॉईन असतं तेवढी याची जाडी असायला पाहिजे. जास्त जाड असेल तर भजी कुरकुरीत होण्याऐवजी नरम होतील. अशा पद्धतीने चारी कांदे चिरून झालेले आहेत. तर हे सर्व एका भांड्यात काढूया. अर्धा टेबलस्पून मीठ टाकायचं. मधला गर काढल्यामुळे कांद्याच्या पाती बघा कशा वेगवेगळ्या झालेल्या आहेत. मीठ टाकून पूर्ण कांदा चुरून घ्यायचा आहे. चार कांद्यासाठी अर्धा टेबलस्पून मीठ वापरलेलं आहे. मीठ लागलं तर वरून घ्यायचं, सुरुवातीला जास्त मीठ टाकायचं नाहीये. आत्ताच कांद्याला पाणी सुटलेलं आहे. आता हे दोन मिनिटं असंच ठेवून द्यायचं, तोपर्यंत आपण इतर तयारी करूया.
दोन मिनिटं झालेली आहेत. आता कांद्याला जे पाणी सुटलेलं आहे त्या पाण्यामध्येच आपल्याला बेसन भिजवायचं आहे.
धण्याची पावडर न घेता धने कुटून घ्यायचे. मिक्सरला लावून भरड वाटून घेतलेले आहेत. पाव टीस्पून हळद, एक टेबलस्पून लाल तिखट, बस एवढंच टाकायचं आहे. आणि आता एकजीव करून घ्यायचं आहे. बऱ्यापैकी पाणी सुटलेले आहे बघा, थेंब थेंब पाणी गळतंय ना. आता यामध्ये थोडं थोडं करून बेसन टाकायचं. एकदम बेसन टाकायचं नाही, लागेल तसं थोडं थोडं घ्यायचं.
चार मीडियम साईजच्या कांद्यासाठी सहा टेबलस्पून बेसन वापरलेलं आहे. हे आपली कांदा भजी आहे, त्यामुळे जास्त बेसनची गरज नाही, एवढं टेक्स्चर ठीक आहे. भजी बनवायला घ्यायच्या अगोदर टेस्ट करून बघायचं मीठ वगैरे बरोबर आहे ना. थोडं मीठ लागणार आहे. एक वाटी पीठ घेतलं होतं, त्यामधलं अर्धी वाटी पीठ वापरलेलं आहे, म्हणजे सहा टेबलस्पून बेसन घेतलेलं आहे. तेल तापायला ठेवलंय, भजी काढून घेऊया.
तेल तापलंय काय ते चेक करूया. तेल बऱ्यापैकी तापलेलं आहे. पाण्याची वाटी घ्यायची, त्याच्यात हात ओले करायचे आहेत आणि थोडे थोडे भज्याचं पीठ घेऊन भजी सोडायचे. बघा, सुरुवातीला किती फेस आला होता, आता पाण्याचा अंश कमी झालेला आहे, त्यामुळे फेस कमी झालेला आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि हे आता उलटून घेऊया.
भजी सोनेरी रंगावर तळून घ्यायची.
सुरुवातीला हाय फ्लेम ठेवायची, नंतर दोन मिनिटांनी मीडियम फ्लेमवर भजे तळून काढायचे आहेत. यापेक्षा जास्त तळायचे नाही. आता काढून घेऊया.
तेल गरम असल्यामुळे भजी जरी तेलातून बाहेर काढले तरी गार होतपर्यंत कुकिंग प्रोसेस चालू राहते.
अशा प्रकारे सर्व भजी तळून काढायचे. काढून असे चाळणीमध्ये ठेवून द्यायचे आणि हे जे आहेत ना काढून घ्यायचे, आपल्याला चटणीला वापरतात. या मिरच्यांचे असे शेंडे उडवायचे किंवा थोड्याशा कापून घ्यायच्यामध्ये. शेंडे उडवले म्हणजे त्या उडत नाही, नाहीतर ठणाठणा उडतात. थोडंसं मीठ टाकायचं मिरच्यांमध्ये. शेवटचं उरलेलं आहे त्याची मस्त चटणी करून घेऊया. मिक्सरला लावून ग्राइंड करून घ्यायचं. यामध्ये थोडंसं लाल तिखट टाकायचं आणि थोडं मीठ. छान अशी चटणी तयार झाली आहे. कशी कुरकुरीत झालेली आहे.
खेकड्यासारखी दिसतात म्हणून याला खेकडा भजी असेही म्हणतात. तर मंडळी, अफलातून चव असलेली कुरकुरीत कांदाभजी, झणझणीत तळलेली मिरची चटणी सोबतच भन्नाट वाफाळलेला मसाला चहा. मसाला चहाची रेसिपी चॅनलवर अपलोड आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्याबद्दल खूप खूप आभार. लवकरच परत भेटूया अशाच एका नव्या रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.